घरात बघा कधी अचानक आपल्याला डेसिकेटेड कोकोनट लागायचं असेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा खोबरं असेल तर त्यापासून अगदी कमी वेळात झटपट बनवून घेऊ शकता. तर हा ओला नारळ आहे तो त्याची काय करायचं आहे की ओला घ्या किंवा सुका नारळसुद्धा तुम्ही घेऊ शकता. पाठीमागची साल जे म्हणजे काळपट भाग आहे तो फक्त आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे किंवा खिसूनसुद्धा घेऊ शकता. आता कसं डेसिकेटेड कोकोनट तुम्हाला कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता किंवा खिसून घेतला तरीसुद्धा चालू शकतो. फक्त आता या का पाठीमागे जे खोबऱ्याच्या प काळपट साल असते तेवढी आपल्याला काढून घ्यायची आहे. आता हा सगळा नारळ मिक्सरमधून फिरवून घ्यायचा. आता नॉनस्टिकची कढई घ्या शक्यतो, ह्या कढईमध्ये थोडंसं कर म्हणजे पटकन चिकटतं कारण ओला नारळ असल्यामुळे त्याला त्यामध्ये ओलावा भरपूर असतो. तर यामध्ये आपण तूप वगैरे काहीच टाकलेलं नाही, फक्त असा सुका नारळच आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. असं कंटिन्यू तुम्हाला गॅसवरती हलवत हा नारळ तुम्हाला पूर्ण सुकवून घ्यायचा आणि सुकल्यानंतर हा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये तुम्ही घरामध्ये असं डेसिकेटेड कोकोनट तयार करून घेऊ शकता. बारीक गॅसवरती करून घ्यायचं म्हणजे आता थोडासा लालसरपणा आला आहे तो सुद्धा येणार नाही, एकदम पांढरं शुभ्र डेसिकेटेड कोकोनट तयार होतं. आता बघा द्राक्षीचा सीझन चालू आहे, द्राक्षी तर आपण घरामध्ये आणत असतो, पण हे द्राक्षेवरती एवढी केमिकल्स असतात किंवा आता हे जर आपण पाण्यामध्ये जर तुम्ही आहे असं धुवून घेतलं तर त्यावरती जी एखादी चिकट लेअर असते ती अजिबात निघत नाही. म्हणून द्राक्षी खाताना नेहमी ती पाण्यामध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये मीठ टाकायचं आणि यामध्ये पाच ते दहा मिनटं तशीच ठेवायची मिठाच्या पाण्यामध्ये. द्राक्षेवरती जो चिकटपणा काळपटपणा असतो तो सगळा या पाण्यात निघून जातो. आणि आता नेक्स्ट टिप आपण पाहणार आहोत की आता बऱ्याच वेळा आपण बाहेर कुठे जायचं असेल तुम्हाला तर हे सॉक्स अशा इतर कपड्यात ठेवण्यापेक्षा जर तुम्ही असं आपल्या घरामध्ये घरामध्ये वगैरे आपण साबण तर यूज करतोच, याचा बॉक्स असतात, हे बॉक्स तुम्ही टाकून न देता मग असे प्रवासात यूज करण्यासाठी किंवा असेच सॉक्स ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. एखाद्या वेळेस बघा आपल्याला सॉक्सचा वास येतो तर तो वास खराब वास येऊ नये म्हणून काय करायचं, असं एखादं साबणाचा जो कवर असतो तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे ठेवून द्यायचं, अजिबात खराब वास वगैरे येणार नाही किंवा तुम्हाला इकडे तिकडे न्यायला सुद्धा ते इझी पडतं. आता कांदा कट करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, पण जर तुम्हाला एकदम पातळ असा कोशिंबीरसाठी वगैरे कांदा हवा असेल तर बघा आपण सुरीने वगैरे कट करतो, पण तेवढा कांदा आपल्याला जेवढा पातळ हवा आहे तेवढा बारीक कट होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एकतर आपण खिसणीने खिसून घेतो, आपल्याला जास्त बारीक कांदा हवा असेल तर. मग आता अशा पद्धतीने जे आपण बटाट्याचे साल काढण्यासाठी पिलर यूज करतो त्याच्याने तुम्ही अगदी बारीक कांदा तुम्हाला बघा जेवढा बारीक हवा आहे तेवढा कट करून घेऊ शकता. आता ह्या साल काढायच्या पिलरचा नक्कीच यूज तुम्ही करू शकता. तर आता बघा आपल्या हाताला वगैरे असं स्वयंपाक करताना कुठेतरी काहीतरी भाजत असतं, लागत असतं, तर अशा वेळी भांडी घासणं अवघड होतं. हाताला भाजलं तर काय होतं की आपल्याला ते थोडंसं ओलं पण करायचं नसतं किंवा कुठे कट झालं वगैरे जर सुरी लागली किंवा विळी लागली तर ते काय होतं की नंतर त्या त्या ठिकाणी आपल्याला भांडी घासताना मग ते नको वाटतं. तर अशा वेळेला तुम्हाला अशी हातामध्ये कॅरीबॅग घालायची आणि त्यावरती असे जुने खराब झालेले सॉक्स तुम्हाला घालून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही घालून घेतलं तर अजिबात तुम्हाला आता भांडी घासताना वगैरे तुम्हाला काय भाजलं असेल किंवा लागलं असेल तर मग ते जखम अजिबात ओली होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही घासू शकता. आणि थंडीमध्ये जर थंड थंड पाणी असेल तर पाण्यामध्ये हात घालायची सुद्धा जास्त इच्छा होत नाही. तर ह्या वेळेला सु अशा वेळेला सुद्धा तुम्ही थंडीमध्ये सुद्धा याचा यूज करू शकता. आता ग्लोव्ज भेटतात भांडी घासण्याचे, पण आता ते सगळ्यांकडेच असतील असं काही नाही. ते असतील तर ते त्याचा यूज करू शकता, पण नसतील तर असा सुद्धा तुम्ही ह्या ट्रिकचा यूज करून भांडी घासू शकता. हात अजिबात ओले होणार नाहीत. पाहू शकता आपल्याला हे सॉक्स काढून घेतले आणि आतमधून कॅरीबॅग घातलेली होती, त्यामुळे अजिबात हात तुमचे ओले होत नाही. तर कुठं लागलं असेल तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करू शकता. आता मला थोडंसं इथं भाजलेलं होतं, आता ते थोडंसं ओलं झालं की ते चिघळल्यासारखं होणार, म्हणून अशा असं काही झालं हाताला वगैरे तर ही ट्रिक वापरून तुम्ही भांडी वगैरे घासू शकता. खूप सगळी भांडी असतील तरीसुद्धा तुम्ही घासू शकता.